हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम मस्त अशी एकदम रेस्टॉरंट सारखी दाल मखनी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम चविष्ट आणि एकदम मस्त घरच्या घरी कमी साहित्यात होते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, इथे सर्वप्रथम मी एक कप इथे काळे उडीद, अख्खे आपले काळे उडीद एक कप घेतलेले आहेत आणि अर्धा कप मी राजमा घेतलेला आहे. आता हे आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. दोन्ही आपण स्वच्छ असं दोन ते तीन वेळा पाणी टाकून हे धुवून घ्यायचं आहे. बघा, हे मी दोन्ही पण याच्यामध्ये पाणी टाकून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे बघा, मी स्वच्छ हे दोन ते तीन वेळा धुवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून बघा मी हे रात्रभर असंच भिजत ठेवणार आहे. तुम्हाला जर असं भिजत ठेवायचं नसेल तर तुम्ही पाच ते सहा तास पाच ते सहा तास तरी हे भिजवून घेऊ शकता. बघा, मी असंच हे रात्रभर ठेवणार आहे. बघा, हे रात्रभर भिजल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे छान असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन्ही पण. आता हे मी कुकरमध्ये घालून बघा, हे कुकरमध्ये दोन्ही पण घालून घेणार आहे. आणि हे कुकरमध्ये दोन्ही पण घालून घेतल्यानंतर आपल्याला याच्या वरपर्यंत पाणी घालून घ्यायचं आहे. बघा, हे बुडेल इतपत असं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मी इथे बघा मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक चमचा इथे तेल घालते. आणि आता आपण याला झाकण लावून चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघा, इथे मी झाकण लावलेलं आहे आणि याच्या चार शिट्ट्या करून घेणार आहे. आता हे शिजतंय तोवर दुसरी भाजीची तयारी करून घेऊया. कढईमध्ये मी दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे बघा, आणि त्याच्यामध्ये एक टेबलस्पून मी बटर टाकलेलं आहे. बटर छान मेल्ट झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक चमचा जिरे घातलेले आहेत. आता जिरे आपले छान असे बघा फुललेले आहेत. आता त्याच्यामध्ये दोन मिड मीडियम आकाराचे मी कांदे एकदम बारीक असे चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेते. एकदम असे बारीक कांदे मी चिरून घेतलेले आहेत. तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा छान असे एकदम बारीक करून घेऊ शकता. बघा, आता कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आता त्याचबरोबर त्याच्यामध्ये मी एक टेबलस्पून मी इथे लसूण आले पेस्ट घालते. आले लसूण पेस्ट एक टेबलस्पून घालते मी इथे.
आणि हे दोन्ही पण आपण छान असं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. बघा पूर्णपणे कच्चेपणा घालवून घ्यायचा आहे. छान असं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आहे. बघा हे छान असं दोन ते तीन मिनटं छान असं परतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये दोन मीडियम आकाराचे टोमॅटोची प्युरी मी केलेली आहे ती घालून घेते. प्युरी आपण छान अशी मिक्स करून घ्यायची आणि छान अशा आपल्याला हे एकदम लो फ्लेमवर छान असे आपल्याला ही शिजवून घ्यायचे आहे. आता पेस्ट आपली छान अशी शिजते तो डाळ बघा आपली शिजलेली आहे, चार शिट्ट्या झालेल्या आहेत. मी आता हे छान असं मॅशरने मॅश करून घेते. बघा डाळ आपली छान शिजलेली आहे. छान अशी मी अशी मॅशरने मॅश करून घेतलेली आहे. बघा या पद्धतीने डाळ मॅश करून घ्यायची आहे. बघा इथे बघा आपली टोमॅटोची पेस्ट पण प्युरी पण छान अशी शिजलेली आहे. बघा एकदम मस्त अशी तेल सुटलेलं आहे. छान अशी मी लो फ्लेमवर छान अशी शिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये सुके मसाले घालूया. एक चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला, एक टेबलस्पून इथे लाल मिरची पावडर आहे आणि इथे अर्धा टेबलस्पून मी इथे हळद घेतलेले आहे. आता हे मसाले आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थित असे. बघा व्यवस्थित असे मसाले मिक्स करून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ घालून घ्यायची. याच्यामध्ये व्यवस्थित असं घालून घ्यायचं सगळं आणि आपण मसाल्यांमध्ये आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघा इथे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. बघा इथे मी अर्धा ग्लास याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे. पाणी गरमच वापरायचं आहे. बघा इथे मी अर्धा ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. तुम्हाला घट्ट पातळ हवे तशी भाजी तुम्ही पाणी घालून घ्या. बघा ही भाजी जेवढी चविष्ट लागते तेवढी पौष्टिक असते. छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा इथे पाणी घालून गरम पाणी घालून मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपण शिजताना मीठ घातलं होतं. आता आपण त्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा कसुरी मेथी अशी हातावर चोळून घालते. बघा कसुरी मेथी मी हातावर चोळून घातलेले आहे. बघा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून आपण चार ते पाच मिनटं शिजवून घेणार आहे.
हे छान असं लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं. इथे बघा चार ते पाच मिनटं झालेले आहेत. हे छान असं शिजलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊया आणि याच्यावर याच्यावर मिक्स करून कोथिंबीर घालून घ्यायची आहे आपल्याला. बघा इथे मी छान अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता याच्यावर आपण तडका देणार आहे. बघा याच्यावर आपण तडका द्यायचा आहे, त्यामुळे इथे बघा छान अशी कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपण तडका देणार आहे याच्यावर. त्यामुळे तडका पॅनमध्ये इथे बघा मी तडका पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून बटर घेतलेला आहे. बटर बघा दोन टेबलस्पून बटर घेतलेला आहे. आता बटर मेल्ट करून घ्यायचा आपल्याला छान असं. बटर मेल्ट झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा टीस्पून अर्धा टेबलस्पून लाल मिरची पावडर टाकायची आहे. बघा मी मिरची पावडर टाकलेली आहे अर्धा टेबलस्पून. आता ही मिरची पावडर छान अशी बटरमध्ये मिक्स करून घेऊया. छान अशी बटरमध्ये मिक्स करून घ्यायची बघा व्यवस्थित अशी. आणि आता हा तडका आपण डाळीवर घालून घेऊया. बघा डाळीवर असा छान असा तडका आपला झालेला आहे. आता डाळीवर घालून घ्यायचा आहे. बघा छान असा घालून घ्यायचा सगळा व्यवस्थित आणि छान असं पसरवून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. बघा तडका घातल्यानंतर आपण सगळ्यात शेवटी याच्यावर फ्रेश क्रीम घालणार आहे. फ्रेश क्रीम घातल्यामुळे एक क्रीमी टेक्स्चर येतं आणि भाजीची चव पण छान लागते, अप्रतिम लागते एकदम मस्त. बघा चार ते पाच टेबलस्पून मी इथे फ्रेश क्रीम घालते, मस्त लागते बघा चव फ्रेश क्रीम घातल्यामुळे. आणि फ्रेश क्रीम घातल्यानंतर आपण हे छान असं भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. बघा हे व्यवस्थित असं मी छान असं मिक्स करून घेते बघा भाजीमध्ये. बघा छान अशी एकदम झटपट आपली दाल मखनी तयार झालेली आहे, एकदम छान आणि झटपट कमी वेळात. तुम्ही ही दाल मखनी तुम्ही नान बरोबर, रोटी बरोबर, चपाती बरोबर, जिरा राईस सोबत खाऊ शकता, एकदम मस्त लागते. आणि तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल आणि झटपट बनते, एकदम पौष्टिक आहे, एकदम छान अशी. बघा आता आपण सर्व करूया. बघा छान अशी, आणि त्यावरून थोडी मी फ्रेश क्रीम घालून घेते मस्त अशी. बघा एकदम छान अशी आपली दाल मखनी दिसते आणि चवीला पण खूप छान होते बघा मस्त अशी. वरून थोडीशी कोथिंबीर, आणि झटपट झालेली आहे एकदम छान अशी.
मस्त अशी झालेली आहे बघा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा, एकदम छान होते आणि एकदम चविष्ट आणि एकदम छान अशी रेसिपी आहे. एकदम मस्त असे मस्त आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.